लग्नानंतर नवरीच्या मनात नवीन आयुष्याची स्वप्ने घेऊन वराने आपल्या वधूला घरी आणले. सकाळी बायकोची अशी विचित्र सवय नवऱ्याच्या लक्षात आली की त्याला धक्काच बसला. तो पुरता हादरून गेला. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्याने पत्नीला प्रेमाने समजावले, पण ती मानली नाही. आता नवऱ्याने वधूला सोबत ठेवण्यास नकार दिल्याने हे प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचले. आग्रामधील हे प्रकरण आहे. आग्रा येथील सदर भागात राहणाऱ्या तरुणीचे मार्च दोन हजार चोवीस मध्ये लग्न झाले होते. लग्नानंतर पत्नी सासरच्या घरी पोहोचली तेव्हा एके दिवशी पतीनं तिला तंबाखूची मशेरी लावताना पकडलं. पतीने आधी पत्नीला समजावून ते सोडायला सांगितलं, पण ती मान्य झाली नाही. यानंतर दोघांमध्ये मारामारी सुरू झाली. पतीची पोलिसात धाव. पतीने सांगूनही जेव्हा पत्नीनं मशेरी वापरणं थांबवलं नाही तेव्हा त्यानं पोलिसात धाव घेतली. पत्नीबाबत पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी हे प्रकरण समुपदेशन केंद्राकडे वर्ग केलं. पती पत्नीचा एकमेकांवर आरोप. आता समुपदेशकांनी पती पत्नी दोघांना बोलावलं, जिथं दोघांनी एकमेकांवर आरोप केले. लग्नानंतर अवघ्या दोन महिन्यातच पतीने तिला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडल्याचं पत्नीचं म्हणणं आहे. समुपदेशकानं सांगितलंय की लग्नाच्या दोन महिन्यानंतर पती पत्नीच्या नात्यात दुरावा आला. नवऱ्यानं नववधूला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडले आणि तिला सोबत ठेवत नाही. त्याची एकच अट आहे की त्याच्या पत्नीनं तिचं व्यसन सोडावे. ती व्यसन सोडल्याशिवाय तो तिला घरी नेणार नाही. नववधूला समजावून सांग घेण्यासाठी समुपदेशनही करण्यात आलंय. वधू आपली सवय सोडायला तयार नाही. सध्या समुपदेशकांनी या दोघांना पुढील तारीख दिली आहे. पुढील तारखेला पुन्हा स्पष्ट केलं जाईल.